Dawood फक्त हे नाव पुरेसं आहे. भारताचा सर्वात चर्चित अंडरवर्ल्ड डॉन, आंतरराष्ट्रीय स्तरावरती गुन्हेगारी आणि स्मगलिंगच्या आरोपांमुळे दाऊद इब्राहिमच्या मालमत्तांच्या वरती आता केंद्र सरकारने एक मोठी कारवाई केली. महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील 3 भूखंडांचा लिलाव 4 नोव्हेंबरला होणार आहे. त्याचबरोबर मुंबईसह देशभरात अनेक मालमत्ता जप्त करण्यात आल्या आहेत आणि खेडच्या या भूखंडामध्ये 171 चौरस मीटर जमिनीचा तुकडा आणि 2 इतर महत्त्वाचे जमिनीचे तुकडे आहेत, जे smugglers and foreign exchange manipulators या केंद्र सरकारच्या विशेष संस्थेद्वारे जप्त केले गेलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जानेवारी 2024 मध्ये खेड तालुक्यातील मुंबके गावातील दाऊदच्या 4 मालमत्तांचा लिलाव झाला होता आणि येथेच या ठिकाणी दाऊद आणि त्याच्या कुटुंबाने बालपणाचा काही काळ सुद्धा घालवला होता. या लिलावात अनेकांनी भाग घेतला, मात्र काही जमिनींच्या वरील वादामुळे अंतिम व्यवहार उशीर झाला होता आणि यानंतर नवीन लिलावासाठी ऑनलाईन आणि प्रत्यक्ष बोली हे दोन्ही पर्याय सुद्धा या ठिकाणी आता उपलब्ध केलेले आहेत. केंद्र सरकारने यापूर्वी स्पष्ट केले होते की या मालमत्तांच्या वरती कोणताही गुन्हेगारी व्यवहार नाही आहे आणि त्या पूर्णपणे कायदेशीररित्या जप्त केलेल्या आहेत. या लिलावामुळे खेड आणि संपूर्ण जिल्ह्यात मोठी उत्सुकता वाढलेली आहे. काही स्थानिक गुंतवणूकदार आणि त्याचबरोबर या ठिकाणचे उद्योगपती या जमिनींच्या बाबत विशेष लक्ष देत आहेत. Dawood Ibrahim विरुद्ध केंद्र सरकारने महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये अनेक मालमत्तांची जप्ती आणि लिलाव प्रक्रिया यशस्वीपणे राबवली असून मुंबई, पुणे, नाशिक आणि रत्नागिरीसह विविध ठिकाणी त्याच्या मालमत्तांच्या वरती कायदेशीर कब्जा ठेवलेला आहे. आता हा कब्जा यशस्वीरित्या पार पडेल का? हा लिलाव यशस्वीरित्या पार पडेल का? आणि अंडरवर्ल्डच्या डॉनची जमीन महाराष्ट्राच्या रत्नागिरी सारख्या एका छोट्याशा जिल्ह्यामध्ये आहे, ही एक खरोखरच चर्चेची गोष्ट आहे. आणि हा लिलाव आता कशा प्रकारे पार पडतो, ऑनलाईन होईल की ऑफलाईन, हे बघणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समधून नक्की कळवा.